शक्तिपीठ महामार्गासंदर्भात दीपक केसरकर यांनी विधान केलंय. सिंधुदुर्गचा विकास थांबवून ठेवा, दुसरं काहीही करू नका. शक्तिपीठ महामार्गाला विरोध करणाऱ्यांना केसरकरांनी झापलंय. विकास उद्योगासाठी महामार्ग होणं गरजेचं असल्याचं केसरकर म्हणाले. दीपक केसरकर यांनी हे विधान केलेलं आहे. खरं तर शक्तिपीठ महामार्गाला हा संपूर्ण स्तरावरून विरोध केला जातो आहे आणि शेतकऱ्यांचा देखील याला खूप मोठा विरोध आहे. सिंधुदुर्गामध्ये देखील या शक्तिपीठ महामार्गाला विरोध केला जातोय. मात्र या विरोध करणाऱ्यांना आता केसरकरांनी चांगलं झापलेलं पाहायला मिळत आहे. विकास उद्योगासाठी हा महामार्ग होणं गरजेचं असल्याचं दीपक केसरकर यांनी म्हटलेलं आहे. केवळ तुम्ही विरोध करा, दुसरं काहीही करू नका असं म्हणत दीपक केसरकर यांनी या विरोध करणाऱ्यांना झापलंय.
रोड गेल्यामुळे समृद्धी येणार. आम्ही भुकेवर मरायचं का? आमच्या लोकांनी भुकं मरायचं का? तिथे इंडस्ट्रीज यायला नको, तिथे विकास यायला नको. मला फडणवीस साहेबांना आणि शिंदे साहेबांना एकच सांगायचं आहे की हा जो मार्ग येतोय, जसा तुम्ही नागपूरहून येणाऱ्या समृद्धी मार्गाला वाढवण बंदराला जोडलं, तसा आमचा हा मार्ग रेडी बंदराला जोडा, एवढीच माझी मागणी आहे.